तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल ना की सुंदर असा हा अँटिक चेअर खूप महागडा असेल, तर तसं काहीच नाही आहे. तर गेल्या काही दिवसांपासून माझं सेलिब्रिटी सलून अँड अकॅडमीचं काम चालू होतं आणि त्यासाठी मला लागणार होता एक अँटिक चेअर आणि काउच. तर त्यासाठी मी आज आली आहे mahalaxmi sofa factoryमध्ये, जे की आहे kalamba रोड इथे. तर तिथे आपण गेल्यानंतर बघत आहोत की सुंदर असे डिझाईन्स आणि सुंदर असे सेट्स त्यांनी ऑलरेडी करून ठेवलेले आहेत. सो मला जो लागणार होता सेट जो तो मी त्यांना सांगितलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही डिझाईन फायनल केलेली आहे, फॅब्रिक फायनल केलेलं आहे, कलर कॉम्बिनेशन आम्ही डिस्कस केलेलं आहे आणि त्या जसं मला हवा तसं मी त्यांना ऑलरेडी सांगितलेलं होतं. तर आजचा तो दिवस आहे की त्यांनी आज आपल्याकडे व्हिजिट दिलेली आहे आणि चला तर बघूया की कसे झालेले आहे त्यांचे सुंदर असं काम.
आणि ही जी चेअर तुम्ही बघत आहात, सुंदर अशी ही चेअर त्यांनी मला डिझाईन बनवून दिलेली आहे. माझ्याकडे येणारा प्रत्येक क्लायंट किंवा प्रत्येक गेस्ट जे असतील त्यांना प्रत्येकांना हा इतका आवडलाय की प्रत्येक जण त्यांचा नंबर, त्यांचा कॉन्टॅक्ट, त्यांचं हे जाणवत आहे की त्यांचं काम किती छान, किती सुंदर डिटेलिंग त्यांनी केलेलं आहे. सुपेरियर त्यांचं वर्क त्याच्यामध्ये दिसत आहे. या चेअरमुळे तुम्ही बघू शकता आपल्या सलूनच्या इंटेरियरमध्ये किंवा ह्याच्या सुंदरतेमध्ये अजूनच जास्त भर पडलेली आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता हा सुंदर असा कोच, त्याचा कम्फर्ट बघा. हाही पिक मी गुगल वरूनच सर्च केला होता आणि हा पूर्णपणे बॅकरेस्ट आहे, याला बॅकला सपोर्ट नाहीये. याला छान असे कुशन्स त्यांनी दिलेले आहेत. आणि ही जी तुम्ही सुंदर अशी डिझाईन बघत आहात ही पूर्णपणे सुपर सॉफ्ट फोममध्ये बनवलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा कम्फर्ट जो आहे तो खूप सुंदर आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हटली तर ह्याच्यामध्ये जे इंटरनल स्ट्रक्चर जे आहे, जेव्हा मी त्या मॅमशी बोलत होते, जेव्हा त्यांनी मला ह्याचं सगळं डिटेलिंग जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी मला ह्यातलं पूर्ण डीप नॉलेज दिलंय. आपल्याला हे कोण एवढं डीप नॉलेज बाहेर देत नाहीत, पण त्यांनी मला सांगितलं की ह्याच्यामध्ये जे आपण मटेरियल यूज करणार आहे किंवा ह्याचा ढाचा जो आपण म्हणतो तो पूर्णपणे पाईनवूड लाकडाचा असणार आहे, त्याच्यामुळे ह्याला मजबूती अजूनच जास्त आलेली आहे. हा खूप असा लॉंग लास्टिंग म्हणू शकतो आपण की तशा प्रकारचा काउच त्यांनी मला करून दिलेला आहे. ते पूर्णपणे डिटेलिंगमध्ये केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्यांचं डिटेलिंग, त्यांचं सुपेरियर वर्क, पूर्ण बारकाईने लक्ष देऊन त्यांनी हे पूर्ण काम केलेलं आहे.